जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार. सर्वांचं मनापासून आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आणि थंडीचं प्रमाण इथं भरपूर वाढलं आहे मित्रांनो, भरपूर म्हणजे जास्त प्रमाणात थंडी. आणि त्यामुळं आपल्याला हे जे जॅकेट आहे, कानटोपी आहे, घालून यावं लागेल, कारण कानाला जर थंडी लागली तर आजारी पडण्याचे जास्त चान्स राहतात. त्यामुळं आपलं कान थंडीमध्ये झाकून राहिलेलं कधी पण चांगलं असतं. आणि एकच दिवस मी फक्त बिना कॅपचा सायकलवरती गेलतो, तर पूर्ण छातीमध्ये कफ वगैरे झालता, खोकला अजून पण येतोय राहून राहून. त्यासाठी आपल्या शरीराची पहिल्यांदा काळजी घ्या सगळेजण. जिथं कुठं असाल, थंडी जर जास्त असेल तर कपडे चांगले घाला, कानटोपी घाला आणि स्वतःचा त्या थंडीपासून बचाव करा. तर चला मित्रांनो, नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करू. इंग्रजी वर्षाचा शेवटचा दिवस आहे 31 डीसेंबर. तर 31 डिसेंबरचं मी तर काय कुणाला शुभेच्छा देणार नाही, कारण आपण हिंदू आहे. हिंदू संस्कृती आणि आपल्या धर्माप्रमाणे, संस्कृतीप्रमाणे आपला जे नवीन वर्ष आहे ते गुढीपाडव्याला सुरू होतं. आणि आपल्या हिंदू धर्माप्रमाणे गुढीपाडव्याला सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देईल. आणि जे काही वेस्टर्न कल्चर आहे, जे इंग्रजांनी तयार केलेलं किंवा त्यांच्या कल्चरनुसार आहे, त्याच्यामध्ये आपले भारतीय नाचत असतात. 2 दिवस झाले, वर्ष संपत आले, वर्ष संपत आले, वर्ष संपत आले. आणि सकाळपासून तर भरपूर 31 डीसेंबर, 31st, नवीन वर्षाच्या, जुन्या वर्षात काय झालं, नवीन वर्षात काय झालं. पण मित्रांनो, आपण तसं काय करणार नाही आणि आपण नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला गुढीपाडव्यालाच देणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं जर पाहायचं झालं तर आपलं जे काही इंग्रजी वर्ष आहे त्या वर्षाचा शेवट म्हणता येईल. आणि इंग्रजी वर्षाचा जरी शेवट असला तरी आपल्या आयुष्यामध्ये म्हणा किंवा आपल्या आयुष्यातलं पण एक वर्ष कमी झालं, तर ही गोष्ट आपण पण कुठंतरी कबूल केली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आयुष्य जगत असताना भरपूर वर्ष येतात, वर्ष जातात आणि भरपूर चांगल्या वाईट गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडून जातात. आणि ज्यावेळेस वर्षाचा शेवट येतो त्यावेळेस जे काय आपल्या आयुष्यामध्ये चांगलं झालं किंवा जे काही वाईट अनुभव आपल्या आयुष्यामध्ये आले तर त्याचा एक आराखडा आपल्या मनामध्ये येतो. आणि हे वर्ष त्याच्यावरून आपण ठरवतो का मला हे वर्ष कसं गेलं, चांगलं गेलं का वाईट गेलं, किंवा नवीन वर्षाचा काही संकल्प असतात. प्रत्येकजण नवीन वर्षाचा संकल्प करत असतो आणि बऱ्यापैकी स्वप्न बऱ्याच जणांचे असतात का मला हे स्वप्न पाहतात आणि ते स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न म्हणा किंवा जे कष्ट असतात ते कष्ट नवीन वर्षामध्ये चालू करतात. ते एक झाले तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही नवीन काहीतरी पाहिले आणि त्याची अचिव्हमेंट करण्यासाठी तुम्ही केलेला प्रयत्न. पण ज्यावेळेस वर्षाचा अखेर येतो, शेवट येतो, त्यावेळेस त्या सगळ्या कष्टाची म्हणा किंवा सगळ्या आपण जे स्वप्न पाहिले त्या सगळ्याची गोळाबेरीज करून जो काही हिशोब करतो आपण, तो खऱ्या अर्थाने वर्षाच्या शेवटाला होतो आणि तो म्हणजे 31 डीसेंबर. आपल्या आयुष्यामध्ये किती लोक नवीन आली, किती तुटली, आपले स्वप्न किती खरे ठरले, किती तुटले, तर या सगळ्यांची गोळाबेरीज म्हणजे डीसेंबर महिना. आणि डीसेंबर महिन्यातली 31 तारीख म्हणजे सगळ्यात शेवट, वर्षाचा शेवट. आता तुम्ही म्हणसाल का तू म्हणतोय का बाबा मी तर नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला गुढीपाडव्याला देणार. हो, गुढीपाडव्याला देणार आहे, पण जे काही इंग्रजी वर्ष आहेत हे पण आपल्या आयुष्यामध्ये पण काही गोष्टी असतात, त्याचा काहीतरी गोळाबेरीज आपण केली पाहिजे किंवा त्याविषयी बोललं पाहिजे. तर नक्कीच 31 डीसेंबर म्हणजे हे आपलं हिंदू धर्माप्रमाणे काही वर्षाचा शेवट नाही मित्रांनो. पण आपण जे स्वप्न पाहिले किंवा जे आपण खुणगाठ बांधली त्याचा एक आढावा घेण्याचं हे 31 डीसेंबर वर्ष जे आहे त्या इंग्रजी वर्षाचा आज शेवटचा दिवस. तर हे 31st काही लोक काय करतात, एन्जॉय करण्यासाठी कुठंतरी वेगळ्या पद्धतीने त्याला साजरा केला जातो किंवा नवीन वर्षात पुन्हा तुम्ही ह्या गोष्टी, पण ह्या गोष्टींना जास्त महत्त्व न देता आपण आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या ह्या जे वर्ष होतं 2024, ह्या वर्षामध्ये काय संकल्प केला आणि त्या संकल्पावरती आपण किती काम केलं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याची गोळाबेरीज करणं म्हणजे 31st का बाबा तुम्ही ते आयुष्य जगताना तुमच्या आयुष्यामध्ये जे महत्त्वाचं वर्ष आलं ते वर्ष तुम्ही कसे जगले आणि कशा पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये कष्ट केले, प्रयत्न केले, तुमच्या स्वप्नासाठी तुम्ही धावले, पळाले, तुम्हाला त्रास झाला, तुम्ही रडले, हसले, जे काय आहे, जी गोळाबेरीज आहे आयुष्याची किंवा त्या वर्षाची, तर ती म्हणजे 31st असतो आणि वर्षाचा शेवटचा दिवस असतो. आणि तीच गोळाबेरीज म्हणजे मी पण 2024 हे वर्ष माझ्या आयुष्यामध्ये खरंच खूप महत्त्वाचं म्हटलं तरी काही हरकत नाही. कारण ह्या वर्षामध्ये माझ्या मनाला ज्या पद्धतीने मला ज्या गोष्टी आवडत होत्या आणि ज्या गोष्टीसाठी मी वेळ द्यायला पाहिजे होता याच्या आधी पाठीमागे, पण तो वेळ मला देता आला नाही. आणि 2024मध्ये मी संकल्प केला का बाबा ह्या गोष्टीसाठी वेळ देऊन मला याच्यातून आनंद भेटेल आणि चार गोष्टी लोकांना पण समजतील. त्यासाठी मित्रांनो आपण 2024मध्ये 4 महिने झाले आपल्या यूट्यूब चॅनलला चालू करून, तर 4 महिन्यामध्ये जो काही माझ्या आयुष्यातला अनुभव राहिला, यूट्यूबमध्ये जे चॅनल चालू केला त्यानंतर जो माझ्या आयुष्यातला अनुभव राहिला हा खरंच अविस्मरणीय होता. कारण जे काही मला माझ्या मनामध्ये जे काय होतं, जे काय मला बोलायचं असतं किंवा जे काय मी कोणासंग बोलू शकत नाही, त्या गोष्टी मी ह्या कॅमेऱ्यासमोर येऊन बोलतो आणि त्यातून मला थोडा माझ्या मनाला म्हणा किंवा मला आनंद भेटतो. त्यासाठी मित्रांनो, आपण 2024मध्ये सोशल मीडियावरती येण्याचा निर्णय घेतला आणि तो काही अंशी तरी मला थोडा व्यवस्थित वाटला. आणि एक ते 4 महिन्यामधला जो माझा काय अनुभव राहिला, आज माझ्या यूट्यूबवरती माझे फॉलोअर्स किती आहे किंवा काय किती हे महत्त्वाचं नाही मला. माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या स्वतःसाठी कसं जगलो आणि इतरांसाठी किती जगलो, तर त्याचा एक आढावा घेण्याचं हे आहे. आणि जे काही 4 महिन्यात यूट्यूबवरती मी माझा प्रवास केला आहे आणि जो माझा प्रवास इथून पुढं पण चालू राहणार आहे. ज्यावेळेस 2025 डीसेंबर येईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने मी तुम्हाला माझ्या यूट्यूबचा प्रवास म्हणा किंवा जे काही माझे वाईट चांगले अनुभव आहेत ते मी तुम्हाला सांगेल, शेअर करेल. आणि आत्ता फक्त एवढंच सांगतो की आपण जे यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, नक्कीच 2024मध्ये, 2024 हे खास वर्ष आहे, नवीन काहीतरी सुरुवात केली मी माझ्या आयुष्यामध्ये. कारण इथून पाठीमागं जे काही केलं, जे काही सगळं जे काही केलं ते फक्त परिवाराच्या सुखासाठी आणि परिवाराच्या आनंदासाठी त्रास म्हणा किंवा जे काही त्यांचे स्वप्न होते आईवडिलांचे असतील, अजून कोणाचे असतील, सगळ्यांच्या स्वप्नासाठी मी जगत आलतो. आणि खऱ्या अर्थाने 2024 हे वर्ष माझ्यासाठी ह्यासाठी खास आहे की मी माझ्या स्वतःसाठी जगायला सुरुवात केली आणि स्वतःला मला ज्याच्यात आनंद भेटतो ती गोष्ट मी त्या गोष्टीमध्ये हे करण्याचा प्रयत्न केला. आणि खरंच मित्रांनो, जो काही मी सुरुवात केली यूट्यूबवरती, मला खरंच तुम्ही भरपूर असा प्रतिसाद दिला आहे, चांगला असा प्रतिसाद मला भेटतोय. माझ्या व्हिडिओला व्ह्यू, कमेंट, लाईक, शेअर भरपूर चांगल्या प्रमाणात येतात. म्हणजे जे यूट्यूबर नवीन सुरुवात करतात त्यांचे मी जे काय मुलाखती यूट्यूबवरती पाहतो त्यांच्यापेक्षा लय चांगला रिस्पॉन्स मला आहे माझ्या यूट्यूब चॅनलला आहे. आणि त्याचीच मला एक चांगली ऊर्जा निर्माण होते की बाबा आपल्याला एवढ्या कमी वेळेमध्ये एवढ्या चांगल्या प्रकारे लोक सपोर्ट करतात आणि आपले विचार जे काय आहेत ते लोकांपर्यंत पोहोचतात. तर त्या गोष्टीचा एक आनंद आहे आणि असंच आनंद कायम तुम्ही देत राहा मला. मी पण तुम्हाला नवीन काहीतरी देण्याचा नक्कीच प्रयत्न करत राहील. डीसेंबर महिना हा असा आहे, हा तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुम्ही जे काही पुढं चालला असाल तुम्हाला एक पाठीमागं पाहण्याचं हा एक ठिकाण आहे. डीसेंबर महिना म्हणा किंवा 31st day, 31st जो आहे दिवस आजचा, हा दिवस तुम्हाला तुमच्या पाठीमागं घेऊन जातो की मग पाठीमागं माझ्या वर्षामध्ये काय केलं किंवा किती अपयश आलं, ह्या अपयशातून मी काय शिकलो आणि इथून पुढं मला काय करायचं. तर सगळ्या गोष्टींचा आढावा घेणं. तुम्ही किती सुख पाहिले, किती दुःख पाहिले, मी तुम्हाला पहिल्यांदा पण सांगितलं. जे काही सुख दुःख असतील, जे काही चांगले वाईट अनुभव असतील, जे काही तुम्ही स्वप्न पाहिले असतील, जे काही स्वप्न तुमचे तुटले असतील, जे काही स्वप्न पुन्हा तुम्ही नव्याने मनामध्ये धरले असतील आणि ते पूर्ण करण्याचा संकल्प केला असेल, जे काही तुम्ही सगळ्या गोष्टींचा तुम्हाला मी सांगितलं, डीसेंबर महिना म्हणजे हा तुम्हाला एक आरसा असतो. डीसेंबर महिना म्हणजे तुम्ही वर्षापाठीमागं किंवा वर्षामध्ये तुम्ही काय केलं, किती स्ट्रगल केलं, किती स्वप्न पाठीमागं भागले, या सगळ्या गोष्टींचा आढावा म्हणजे डीसेंबर महिना. आणि सर्वांना नक्कीच याची जाणीव असेल. अहो, डीसेंबर महिना आला फक्त म्हणजे 31st आला म्हणजे पार्ट्या करणं किंवा काय करणं हे नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या आईवडिलांसाठी, तुमच्या परिवारासाठी तुम्ही किती रखडले, किती कष्ट घेतले आणि त्याचा फायदा तुम्हाला किती झाला, या सगळ्या गोष्टीचा आढावा म्हणजे डीसेंबर महिना आहे. तर ह्या डीसेंबर महिन्यामध्ये नक्की या गोष्टी तुम्ही तपासा. आपल्या आयुष्यामध्ये आपण काय चुका केल्या किंवा ह्या वर्षामध्ये माझ्याकडून काय चुका झाल्या किंवा मी काय चुकीचं वागलो. तर मित्रांनो, आणि उद्या 1 जानेवारी म्हणजे इंग्रजी वर्षाचा पहिला दिवस. तर नवीन वर्षामध्ये नवीन संकल्प हा आपल्या मनाशी आपण बांधलाच पाहिजे आणि नवीन स्वप्न घेऊन, नवीन उमेद घेऊन, जे काही तुमचे स्वप्न तुटल्यात, जे काही तुम्हाला त्रास झाला, सगळं पाठीमागं सोडून म्हणजे तुटलेल्या मनाला उभारी द्या आणि नवीन ताकदीने, नवीन जोशाने तयार व्हा. 1 जानेवारीला नवीन संकल्प करा, आयुष्य घडवण्याचा प्रयत्न करा, कष्ट करा, आपल्या परिवारासाठी वेळ द्या आणि सगळ्या गोष्टी करत असताना स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या शरीरावरती, हेल्थवरती लक्ष द्या. कारण 1 जानेवारीचा जो काही तुम्ही निश्चय करसाल, जे काही स्वप्न तुम्ही पाहसाल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट नक्की सांग का, नवीन वर्षाचा संकल्प करताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, माझं शरीर हेच सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि जर शरीर माझं चांगलं असेल तर ही दुनिया माझ्यासाठी चांगली आहे. आणि जर तुमचं शरीर व्यवस्थित नसेल तर कोणीही तुमचं नाही, कितीही जवळचं असू द्या. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा संकल्प करा की माझ्या शरीराची मी काळजी घेईल आणि त्यानंतर बाकी जे काय आहे ते सेकंड प्रायोरिटी त्याला द्या आणि फर्स्ट प्रायोरिटी आपल्या शरीराला, आपल्या हेल्थलाच ठेवा. आणि आपला व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आपले विचार म्हणा किंवा जे मी काही सांगतो हे जर तुम्हाला पटत असेल तर नक्की कमेंट करून कळवा आणि तुमची प्रतिक्रिया माझ्यापर्यंत येऊ द्या, हीच अपेक्षा करतो आणि व्हिडिओ थांबवतो. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.